Someshwar reporter, प्रत्येक बातमी सर्वात आधी तुमच्यापर्यंत. Someshwar reporter.
वीर धरणातील पाणलोट क्षेत्रामध्ये म्हणजे नीरा खोऱ्यातील पाणलोट क्षेत्रामध्ये भाटघर असो, गुंजवणी असो किंवा वीर असो, या धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू झाल्यामुळे तब्बल तीन वर्षानंतर नीरा नदीच्या बंधाऱ्यांना खळखळून हसले आहेत बंधारे आणि द- बंधारे पूर्ण क्षमतेने वाहून लागलेले आहेत. सकाळी अकरा वाजता अपडेटने जवळजवळ चौदा हजार क्युसेक्सने नीरा नदीमध्ये वीर धरणाच्या धरणावरून पाणी सोडण्यात आलं होतं. परंतु आता दुपारी तीन वाजेपर्यंत तेहतीस हजार क्युसेक्स आणि चार वाजेपर्यंत तब्बल पंचावन्न हजार क्युसेक्सने या नीरा नदीमध्ये पाणी सोडण्यात येत आहे. आपण आता ज्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्यावरती पुलावरती उभे आहोत त्या बंधाऱ्याला अगदी काही काही थोड्याच वेळात पाणी लागण्याची शक्यता आहे. तब्बल तीन वर्षानंतर हे बंधारे आता पूर्ण खळखळून वाहू लागले आहेत. तीन वर्षानंतर हे बंधारे हसल्यागत आपल्याला दिसत आहेत. यामुळे अगदी तरुण वर्गही या पाणी पाहण्यासाठी आपल्याला आलेला दिसत आहे. या आपण आता पाहतोय की हा बंधारा आता पूर्ण क्षमतेने या नदीमध्ये पाणी वाहत वाहत चाललेलं आपल्याला दिसत आहे. तब्बल तीन वर्षानंतर या नदीला आता पाण्याचं वाहण्याचं स्वरूप आपल्याला दिसत आहे. यामुळे येथील तरुण वर्गही पूर्ण खुश झालेला दिसत आहे. पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगशील मित्रा, हे पाणी आता जे नदीला दिसतंय त्याबद्दल काय सांगशील?
इथं नदीला पूर आले ना तरी आपले अख्ख्या गावातली माणसं म्हणजे सगळी फिरायतात आपली बघण्यासाठी, आनंद घेतात पावसाचा, पुराचा, पुलाचा, म्हणजे आपले अं, मोठ्या पुलाचा, बारक्या पुलाचा सगळे आनंद घेतात.
बघण्यासाठी काय वाटतं तुला,
सगळ्यांना आनंद वाटतो, सगळ्यांना मस्त वाटतं, सगळी फिरण्यासारखी येतात, पावसात भिजत येतात सगळी, पण सगळ्यांना आनंद वाटतो.
किती दिवसानंतर पाणी आलंय नदीला?
दोन वर्षानंतर पाणी नदीला आले आपल्या, दोन तीन वर्षानंतर, पण जास्त आले, कमी वेळात म्हणजे जास्त आले, पण अं, सगळ्यांना मस्त वाटतं, भारी वाटतं.
तसं पाहायला गेलं तर येथील नदीकाठचा शेतकरी हा पूर्ण या बंधाऱ्यावरती अवलंबून असतो. हे जे आता नदीला सोडणारं पाणी आहे बंधाऱ्यात बंधाऱ्यामध्ये अडवून या या ठिकाणी या शेतीला वर्षभर पाणी पुरवठा केला जातो. यामुळे या बंधाऱ्याला जे पाणी सुटलेलं आहे आता, त्यामुळे या येथील नदीकाठचा शेतकरी हा पूर्णतः आनंदित झालेला आपल्याला दिसत आहे.
आत्ता झालाय. पहिले तरी तिथं आपण लावलेलं, आता आत्ता झालंय.
ए नको लावा बा.